कधी कधी नळ बंद केल्यावर पाणी राहील इकडे, राईट आहे? नळ बंद केल्यावर पाणी इथे राहू शकते.
दोन दोन दिवस पाणी.
हा, म्हणजे हा कशाचा हे आहे, जमिनीचा उतार जास्त असल्यामुळे इकडे पाण्याचं प्रमाण जास्त राहू शकते. इथं सुद्धा आम्हाला त्यांना समजून सांगणं गरजेचं आहे. इथं सुद्धा आम्हाला त्यांना समजून सांगणं गरजेचं आहे. मग अशा वेळेस आम्हाला काय करणं गरजेचं आहे? आता परत म्हटलं गृहभेटी व जाणीव जागृती. आता गृहभेटी तुम्ही प्रत्येक घरी जाऊन सांगणार का? पण आपल्या इथे ग्रामसभा होत आहे ना, बालसभा पण ठेवली आहे, बालसभा ठेवली आहे, महिलांची सभा ठेवली आहे. अशा वेळेस आम्ही त्यांना चांगलं मार्गदर्शन करू शकतो. आता बालसभा म्हटलं तर पाच वर्षाच्या नंतर बाळाला पाच वर्षापासून सगळं समजायला लागते आणि ते अनुकरण आपलंच करतात. मुलं काय करतात, अनुकरण हे आपलंच करत असतात. तुम्ही जसं कराल तसंच मुलं करते, त्यांना काही माहित नसते ह्या गोष्टी. आणि ते काय म्हणते, देवा मुलं आणि देवाघरची फुलं निरागस असतात, त्यांना चांगलं वाईट कळत नाही, पण त्यांना चांगल्या गोष्टी लवकर कॅच करतात किंवा वाईट गोष्टी कॅच करतात. मग आम्ही त्यांना चांगलं सांगणं गरजेचं आहे. मग अशा वेळेस त्यांना सांगितलं, बाळा पाण्याचा नळ हा लवकर बंद करायचा. म्हणजे आम्ही त्या बाळाला सुद्धा, म्हणजे जे बाळ सभा म्हणतो, बालसभा म्हणतो, त्यांना सुद्धा पाण्याचं महत्व सांगू शकतो. अंगणवाडी अंगणवाडी केंद्र आहे, तिथे महिला येतातच स्वतः येतात ना, है ना, रोज महिला येतात आपल्या मुलांना घेऊन अंगणवाडीमध्ये जातात. अशा वेळेस आम्ही त्यांना चांगल्या पद्धतीनं सांगू शकतो. किंवा तुम्ही त्यांच्याकडे लसीकरण करायला जाता, नंतर आपण लसीकरण करायला प्रत्येक घरी आपल्याला जावंच लागते. ज्यांना जे काही काम असेल आपलं ते आशा वर्कर आहे, आशा वर्करचा संबंध हा प्रत्येक कुटुंबाशी येतो, गावातल्या समस्त कुटुंबाशी येतो. अशा वेळेस जेव्हा तुम्ही लसीकरणाला जाता, तुम्हाला असं तिथं जर काय अपाय वाटलं, अशा वेळेस तुम्ही त्यांना चांगलं जागृती करू शकता. म्हणून तुम्हाला इथं बोलवलेलं आहे, बरोबर आहे का नाही? सगळ्यात जास्त जास्त सगळ्यात जास्त संपर्क आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविका यांचा पडतो. मग अशा वेळेस आपल्याला गृहभेटी त्यांना चांगल्या पद्धतीने आपण समजावून सांगू शकतो, जेणेकरून आपल्या गावचं पाणी हे वेस्टेड वाया जाणार नाही. राईट का? म्हणजे हा संपर्क हा सगळ्यात जास्त महिलांचा संपर्क आपल्याला दिसून येतो. माहिती पत्रके, वेळेच्या वेळी क्षमता बांधणी. आता क्षमता बांधणी कोणाची करायची आपल्याला?